36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा ईद मिलादुन्नबीच्या पवित्र दिनानिमित्त सावळदबारा गावामध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. सकाळी मशिदीमध्ये कुराण पठण, दरूद आणि सलाम करण्यात आले. मुलांनी ईद मिलादुन्नबीची मिरवणूक काढली आहे. मिरवणुकीमध्ये इस्लामी झेंडे, पैगंबरांच्या शिकवणींवरील फलक आणि नात ए शरीफ पठणाचा समावेश होता. सरपंच मोहम्मद आरिफ यांच्या नेतृत्वाखालील गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार आणि समाज बांधवांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवलाय. गरीब आणि गरजूंना अन्नदानाचंही आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रम निर्विघ्न पार पडावा म्हणून फर्दापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सावळदबारा बीट जमादार मिरखा तडवी, पोलीस अंमलदार शिवदास गोपाल आणि होमगार्ड बांधवांनी मोठ्या संख्येनं बंदोबस्त ठेवलाय. संपूर्ण कार्यक्रम शांततेमध्ये आणि बंधुभावाच्या वातावरणात यशस्वीरित्या पार पडलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.